नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 30 ऑगस्ट, वार आहे शनिवार. चाळीसगाव मार्केटला गायींचा आणि बैलांचा बाजार बंद आहे, फक्त म्हशींचा आणि शेळींचा बकरींचा बाजार चालू आहे. आता हा जो गायींचा बाजार आहे हा बाजार बायपासला भरलेला आहे मित्रांनो. आता कसं आहे, शेतकऱ्याला कोणाला अडचण राहते, कोणाला खरेदी करायची असतात, मग त्यांना खरेदी विक्री करण्याशिवाय पर्याय नाही आहे. त्यासाठी हा जो बाजार आहे हा बायपासला बाजार वगैरे भरलेला आहे. जर तुम्हाला खरेदी विक्रीला यायचं असेल तर तुम्हाला बायपासला यावं लागणार आहे, कारण की मार्केटला बंद आहे. लंपी आजारामुळं हा बाजार बंद आहे आणि लंपी आजार हा जो आजार आहे बैल आणि गाईवरती जास्त करून येतो हा आजार, म्हशीवर आणि बकरी शेळीवर येत नाही. त्यामुळे हा जो बाजार आहे सध्या सध्या मार्केटच्या बाहेर हा बाजार वगैरे भरतोय. आता तुमचे मला कॉल वगैरे येत होते की आम्हाला बाजार वगैरे दाखवा, कमेंट्स येत होत्या, तर त्या कारणाने आपण तुम्हाला खास करून बाजार वगैरे दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर हा बायपास वगैरे बाजार भरलेला आहे. तर तुम्हाला आपण या आजच्या व्हिडिओमध्ये काही व्यापाऱ्यांच्या गाई वगैरे दाखवणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आलेच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, आता बाजार वगैरे बघा तुम्ही, बरेच गाई आलेले आहे. जसे जेवढ्या बाजाराला आलेले असतात तेवढ्याच गाई इकडे आलेले आहे. आता कसं आहे, लंपी आजारामुळं मार्केटला जे आहेत कृषी उत्पन्न समितीला तिथं बाजार वगैरे बंद आहे. गाईंचा आणि बैलांचा बाजार मार्केटला बंद आहे, तिथं फक्त शेळीचा आणि म्हशीचा बाजार चालू आहे. आता इकडं काही व्यापाऱ्यांचे तुम्हाला आपण गाई वगैरे दाखवणार आहोत. हे बघा बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. प्लस हा इकडं पण बाजार वगैरे भरलेला आहे. तर तुम्हाला आपण आता चेतन माले यांच्याकडच्या गाई दाखवतोय, त्यांच्याकडे 3-4 गाई आज विक्रीला. हे बघा.
या टोपीवाला भाऊ.
हो हो. नमस्कार चेतन भाऊ, किती गाई आज आपल्याकडं?
नमस्कार नमस्कार. आज गाई तीन आहे आता घरी इकल्या आता 7-8 गाई.
7 गड 8 गाई का? बरोबर.
ही एक पण दिली आता.
ही पण दिलेली का आपण?
हो हो हो, 62ला दिली.
बरोबर. ही 65ला दिलेली.
62 62.
65,000.
या दोन बाकी आहे.
आणि या दोन राहिली आपल्याकडं.
हो या दोन.
तोलावरची आहे का दोघी?
हो तोला हे.
तर बघा मित्रांनो, दोघी गाई तोलावरची आहे, मोठ्या गाई आहेत. हे बघा, काय किमती कशा आहेत यांच्या आता?
नाही देऊन टाकू त्यांना, हिला 60ला, हिला 55ला फायनल द्यायची.
बरोबर. तर बघा मित्रांनो, हिचा 60चा भाव सांगितलेला आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त 100% होईल. तोलावरच्या गाई आहे दोघी.
हा हिशोब मध्ये द्यायचं कोणाला माल.
बरोबर बरोबर. तर चेतन भाऊ, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर बोला बरं.
9545111022, चेतन माल वरती.
बरोबर. आता सध्या बाजार कुठं भरतोय हा?
इकडे बाहेर भरतो आता बायपास म्हणून आहे.
बायपासला बाजार भरतोय का? बरोबर बरोबर.
लंपीमुळे थोडा बाजार बंद आहे.
तर बघा मित्रांनो, लंपी आजारामुळे कसं आहे बाजार बंद आहे, पण आता कसं आहे शेतकरीला पण अडचण राहते, कोण खरेदी विक्रीवाले राहतात, त्यासाठी बायपासला बाजार भरतोय. तर तुम्हाला पण गाईची किंमत वगैरे सांगितलेली, जर कोणाला गाई खरेदी करायची असेल तर नक्कीच संपर्क करू शकता तुम्ही. तर बघा मित्रांनो, हे जे आहेत हे अंधेरीकडचे व्यापारी आहेत, सिल्लोड तालुका. तर यांच्याकडे पण आज गाई विक्रीला आहेत. आता तुम्हाला गाई दाखवतो आपण. ही गाय वगैरे बघा तुम्ही, हे जनेली. तर बघा मित्रांनो, ही जनलेली आहे. बरोबर. हे बघा, कितना दूध है भाई अभी? अभी 7-7 दे रही. बरोबर. तर बघा मित्रांनो, 7-7 लिटर, 7-7 लिटर दूध चालू आहे या गाईला. काय किंमत वगैरे काय यांची?
कीमत 75 बोल रहे, कम ज्यादा हो जाएगा सौदे में.
75 सांगायची, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. तर बघा मित्रांनो, गाय वगैरे बघा, 75,000 सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. जर कोणाला गाई खरेदी करायची असेल नक्की संपर्क करा.
ये पेदरा है,
आता हिला कच्चा दूध आहे या गाईला, पेदर आहे.
पेदरे पे ये
हे बघा,
कल ये नहीं है.
काल जनलेली आहे बघा, कास वगैरे बघा मित्रांनो तुम्ही, एक नंबर आहे, एक नंबर. हे बघा, छोटी गाय आहे पण दूध चांगलं देईल ती. ये कैसी चलेगी इसमें भैया दूध को?
ये 8 लीटर दूध चली गई एक टाइम को.
एक टाइम को 8-8 लीटर. अभी क्या कीमत बोल रहे इसकी?
अभी 65 बोल रहे इसके, कम ज्यादा हो जाएगा.
65 बोलने, कम ज़्यादा हो जाएगा. तर बघा मित्रांनो, 65 सांगायची, व्यवहारात कमी जास्त.
कली जनी पेदरे पे.
बरोबर बरोबर. हां हां, तर तुमचा नंबर सांगा.
7385307458.
कायम गाई मिळतील आपल्याकडं.
कायम कधी फोन मारा कधी.
तर बघा मित्रांनो, सध्या आता बायपासला बाजार भरतोय, तर तुम्हाला यायचं असेल तर बायपासला येऊ शकता तुम्ही शनिवारच्या दिवशी. त्या गाई बघा तुम्ही. तर बघा मित्रांनो, आता गाय वगैरे बघा तुम्ही. एका टायमाला 10 लिटर आहे,
गॅरंटी.
गॅरंटीची गाय आहे. एका टायमाला 10 लिटर दूध या गाईला. पहिले जाव प्यायची का दुसऱ्यामध्ये का?
दुसऱ्यामध्ये एक इकली गेली.
ती विकली का आपण गिर क्रॉस मधली?
हा इकली, खराब विकली गेली.
ही कितीला दिली ती?
ती 55,000 रुपये दिली.
ती 55ला दिलेली आहे. आता ही एक आहे, याला एका टायमाला 10 लिटर दूध आहे.
10 लिटर दूध आहे.
आता काय किंमत याची?
ते सांगायचे 85,000 रुपये.
85 सांगायची, कमी जास्त होणार आहे.
कमी असं होऊन जाणार.
बरं, तुमचा नंबर बोला मग.
8407980323.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, उंच गाय आहे, मोठे गाय आहे, बोरकुड मांडरचे राहणार आहेत.
संजीव मांडल.
नेहमी त्यांच्याकडे गाय असतात धुळेच्या बाजारामध्ये, चाळीसगावच्या बाजारामध्ये. हे बघा, कमी किमतीच्या पण गाय असतात, पण त्यांनी आज मोठ्या गाय आणलेली आहे. ही जी गाय आहे मित्रांनो, हिचा व्यवहार वगैरे झालेला आहे, ही गाय त्यांनी दिलेली आहे. ही गिर क्रॉसमध्ये होती, हे बघा, ही दिलेली आहे. तर बाजार वगैरे बघा मित्रांनो, या ज्या गायी आहे या पूर्ण व्यापाऱ्यांच्याच गायी आहे, बघू शकता तुम्ही. आता तुम्ही कमेंट्स करता की शेतकरी गाय दाखवा. कसं आहे मित्रांनो, शेतकरी काही नंबर देत नाही आणि नंबर जरी दिला तो आपल्या चॅनलला कसं आहे कायम तो व्हिडिओ राहतो. मग कसं आहे, कोणी कधी टाईम बघत नाही, तारीख बघत नाही, त्यांना कॉल वगैरे करतात. त्यामुळे आपण कसं आहे सध्या शेतकऱ्यांच्या गायींच्या आपण आता व्हिडिओ कमी बनवतो आणि व्यापाऱ्यांच्या बनवतो, कारण की व्यापाऱ्यांचं कसं आहे कायम त्यांना कधी कॉल करा तरी ते फोन उचलून घेतात. हे बघा बाजार वगैरे बघा तुम्ही.
तर बघा मित्रांनो, या पण सिल्लोड तालुक्याकडचे व्यापारी आहेत. हे बघा, पूर्ण गाई त्यांचे आहेत.
हाँ, गाभन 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 ओरिजिनल.
हे गाभण आहे का भैया?
तिसरे बेत की गाय.
तर बघा मित्रांनो, तिसऱ्या वेतातली गाभण गाय आहे.
हाँ, तीसरे बेत की गाय.
हे बघा.
बहुत गाय लगती वाला क्या ये गाय लगेंगे अभी.
कितना दूध देगी भाई ये गाय?
दूध देंगे 8-9, 8-9.
8-9 लीटर दूध देगी.
हाँ, 8-9 देंगे.
बरोबर. क्या कीमत कितनी बोले अभी इसके?
बस देने की 65.
65.
हाँ, बस.
बघा मित्रांनो, 65,000 रुपये गायींची किंमत आहे वगैरे आहे.
65,000.
गाय बघा तुम्ही, हे बघा.
या नंबर घ्या.
बोला नंबर.
अरबाज आरिफ कुरेशी, गाव अंधारी, 7709504792.
हां हां कायम गाय राहते का तुमच्याकडं?
कायम.
कायम. या पण आपल्या आहे का?
हा, ये भी आपले आहे का?
तर बघा मित्रांनो, ही गाय सुद्धा त्यांची आहे, हे बघा.
हाँ, ये ओरिजिनल गिर करा उसकी गाय. सात सात दे रही है अभी, सात सात.
ओरिजिनल गिर क्रॉस. अभी 7-7 लिटर चालू आहे मित्रांनो या गाईला गिर क्रॉसमध्ये. हे बघा.
गिर क्रॉस मधली, खाली गोरा, तीसरे दिन जनने को या उसको अभी.
तीसरा दिन है, गोरा दिया है.
गोरा दियो नहीं.
क्या भाव इसका अभी?
इसके 1.5.
1.5 है.
बोलने को.
एक टाइम को 7 लिटर चालू आहे.
हाँ, अभी दे रही 9-10 हो गई हो.
तर बघा मित्रांनो, व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
कम ज्यादा हो जाएगा.
गाय वगैरे मोठी आहे आणि किंमत पण तशी आहे तिची, होऊन जाईल व्यवहारमध्ये कमी जास्त. आता कसं आहे मित्रांनो, आता काही काही व्यापारी कसं आहे, आपला मोबाईल बघून जास्त किंमत सांगत असतात. तर व्यवहारमध्ये कमी जास्त 100% होते, सांगायची किंमत असते. आता हे बघा, या पूर्ण गाई त्यांच्या आहे. इकडं पुढं काही शेतकऱ्यांच्या गाई आलेल्या आहे. हे बघा, हा जो बाजार आहे बघा, बायपासला बाजार भरतोय. मार्केटला गाईंचा बाजार भरत नाही. तर बघा मित्रांनो, इकडं काही आता शेतकऱ्यांच्या गाई वगैरे आलेले आहे, कमी किमतीच्या गाई. तुम्हाला पूर्ण बाजारातल्या गाई फिरून दाखवतो, म्हणजे कसं तुम्हाला पण एक अंदाज लागून जाईल की किती गाई वगैरे आलेले आहे. बघा, बाजार वगैरे बघू शकता. भाऊ, काय किंमत वगैरे आहे गायची?
हा, हिचे 55,000.
किंमत किती? 55,000 रुपये. तर बघा मित्रांनो, गाय वगैरे बघा, 55,000 रुपये गायची सांगायची किंमत आहे. दूध किती भाऊ?
14 लिटर दूध.
दोघं टायमात 14 लिटर दूध आहे. किती दिवस जनलेली आहे तिला?
1.5-2 महिने झालेले.
1.5-2 महिन्याची जनलेली आहे. कमी जास्त होईल का व्यवहार मग?
मग रेवा यार बसल्यानंतर कमी जास्त.
बरं, नंबर आहे सांगा बरं मग तुमचा नंबर सांगा, आहे का नंबर?
मग 750 750 2531.
गाव तुमचं?
गिरड.
बरं, तर बघा मित्रांनो, गिरडची 1.5 महिन्याची गाय जनलेली आहे. 14 लिटर गाईला दूध चालू आहे. हे बघा, जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल संपर्क करू शकता. शेतकरीची गाय आहे.
केशव पाटील.
बरोबर. हे बघा, बाजार वगैरे बघा.